त्यांच्या नावाची पुकार नका. 55. ओके
सर, 42 किलो वरती आलेले चौघही.
ओके. निखिल भाऊ नाही, तुम्ही द्या. 55. ओके. 55ची झाली का सर? अंगेश्वर सर, 55ची झाली ना? चालू आहे. ओके, चालू आहे.
इकडं 55ची फायनल चालू आहे. आकडा क्रमांक 1 वरती लाल पट्टीमध्ये लढणारा सूरज जाधव बुऱ्हाणनगरचा आहे, तर निळ्या पट्टीमध्ये लढणारा जादू सतरकर घेऊन आहे. हो हो हो. आणि तिकडं 60 किलोची तृतीय क्रमांकाची लढत सुरू होते.
जयेश जाधव लाल पट्टी, विराज काटे निळी पट्टी, यायचे.
माननीय अमरभाई शेख कृपया आपण व्यासपीठावर यायचं.
जयेश जाधव लाल पट्टी, पहिला पुकार. मैदान क्रमांक 2 वरती यायचे. जयेश जाधव चला आतमध्ये. मैदान क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती. लाल पट्टीमध्ये लढतोय बुऱ्हाणनगरचा सोमा राऊतचा पट्टा सूरज जाधव, त्याच्यासोबत लढतोय गेवराईचा नेवासा तालुक्याचा जादू सतरकर.
55 किलो वजनी गटातील जे बक्षीस आपण या ठिकाणी देणार आहोत, ज्यांच्या खरं तर माध्यमातून हे बक्षीस आपण या ठिकाणी देतोय, ते सन्माननीय अमरभाई शेख, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय. अमरभाई शेख, अमरभाई शेख यांचे चिरंजीव जर असतील तर त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय.
मैदान क्रमांक 1 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर 60 किलो फायनल कुस्ती शुभम लांडगे वडगाव लालपट्टी, अविनाश गाडे आष्टी निळीपट्टी. मैदान क्रमांक 1 वरती तयार राहायचंय. 2 वरचा सामना संपलाय का? रिझल्ट. आणि मैदान क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये जयेश जाधव तृतीय क्रमांकाचा मानकरी, तर विराज काटे चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. 65 किलो तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती.
मैदान क्रमांक 2 वरती 65 किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती ऋषिकेश उचाळे. मैदान क्रमांक 1 वरती चालू कुस्ती 55 किलो सूरज जाधव बुऱ्हाणनगर लालपट्टी, जादू सतरकर गेवराई निळीपट्टी. मैदान क्रमांक 2 वरती 65 किलो तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती ऋषिकेश उचाळे शिरापूर लालपट्टी, इरफान पठाण संभाजीनगर निळीपट्टी. दोन्ही पैलवानांनी मैदान क्रमांक 2 वरती यायचे. मैदान क्रमांक 1 वरती चालू सामना संपल्यानंतर 60 किलो अंतिम लढत शुभम लांडगे वडगाव लालपट्टी, अविनाश गाडे आष्टी निळीपट्टी. 30 सेकंद विश्रांती. लाल 6 निळा 1. 55 किलो वजन गटातील पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी लढत.
शुभम सर, विजेते स्पर्धक इकडे पाठवल्यानंतर त्यांचे नाव पुकारा तिथून.
ओके.
आपल्याला इथं बक्षीस द्यायच्या वेळेस अडचण निर्माण होणार नाही.
55 किलो तृतीय आणि चतुर्थ त्या ठिकाणी आले आहेत. जय जाधव तृतीय क्रमांक, विराज काटे चतुर्थ क्रमांक.
ओके. मान्य श्री अमोल जाधव आणि कृष्णा भाऊ यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या संयोजन समितीच्या वतीनं संपन्न होतोय. मी नंदुभाऊंना विनंती करतोय, आपण अमोलजी जाधव आणि कृष्णा भाऊ यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. बाबळगावचे सरपंच सन्मान्य संजूभाऊ खाडे आणि राजूभाऊ खाडे, आपलं देखील मनापासून स्वागत आहे.
मैदान क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर 74 किलो वजन गट तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी लढत महेश खांडेकर कर्जत,
संदीप भाऊ खाडे आणि राजूभाऊ खाडे यांच्या मान्य श्री अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो.
मैदान क्रमांक 2 वरती चालू सामना संपल्यानंतर
मी अरुण भाऊंना विनंती करतोय, आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पुष्पहार अर्पण करून
महेश खांडेकर कर्जत
माननीय कर्तृत्ववान नेतृत्व अरुण भाऊ मुंडे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
अभिषेक नहिराळे बीड निळीपट्टी.
खाडे साहेब पुढे या.
माननीय अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. अरुण भाऊंच्या घरातील सर्व सदस्य, महिला सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मी या देवाभाऊ राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये अगदी मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय. आपला पाठिंबा अरुण भाऊंना आहे म्हणून ही यशस्वी उज्ज्वल वाटचाल अरुण भाऊंची या ठिकाणी सुरू आहे. सर्व माता भगिनींचं मी या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
चला कुस्ती चालू करा, मैदान क्रमांक 1.
माननीय अमोल भाऊ जाधव, कृपया आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी समोर यायचे. आदरणीय अरुण भाऊंच्या हस्ते आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. नगर येथून आलेले माननीय अमोल भाऊ जाधव आणि कृष्णा भाऊ या दोन्ही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी अरुण भाऊंच्या हस्ते संपन्न होतोय. कारण भाऊ फोटोग्राफर इकडे समोर आहे.
60 किलोची फायनल आखाडा क्रमांक 2 वरती लागेल आणि 65 किलोची फायनल आखाडा क्रमांक 1 वरती लागेल. पलीकडे लाल पट्टीवर ऋषिकेश जुतळेला 2 गुणांची कमाई. शबास.
सकाळी आली.
आणि इकडं
वडार समाजाचे अध्यक्ष सन्माननीय सुनील राऊत यांच्या वतीनं अरुण संपन्न होतोय.
संपलेली जादू
समस्त सकल वडार समाजाच्या वतीनं माननीय अरुण मुंढे यांचा सन्मान अध्यक्ष सुनील धोत्रे या ठिकाणी करतायत.
द्वितीय प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी सूरज जाधव बुरानगर. चला 60 65 किलो फायनल. आखाडा क्रमांक 1 वरती चला 65 किलो शुभम जाधव निवासा लाल पट्टी विरुद्ध सचिन मुरकुटे निळी पट्टी.